नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण गूळ आणि तूप खाण्याचे आठ जबरदस्त फायदे बघणार आहोत. मंडळी, आपल्या स्वयंपाकघरात असे काही पदार्थ असतात जे आपले सौंदर्य खुलवण्यासाठीच तसेच तब्येत उत्तम ठेवण्यासाठी मदत करतात. तर आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि वरच्यावर गोष्टींना प्राधान्य देतो. आता तसेच बघा ना, सगळ्यांच्या स्वयंपाकघरात गूळ आणि तूप हे दोन पदार्थ असतातच, पण खूपच कमी लोक आहेत ते नियमित खातात. हे दोन पदार्थ जर एकत्र करून खाल्ले तर तुमच्या त्वचेसाठीच नाही तर आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात. त्यामुळे जर तुम्हाला गोड खावेसे वाटले तर गूळ आणि तूप एकत्र करून खा असं तज्ज्ञ देखील सांगतात. आता गूळ आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने आरोग्याला नेमके कोणते लाभ होतात याविषयी माहिती आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, यामध्ये बघायला गेलं तर सर्वप्रथम दररोज एका वाटीमध्ये एक टीस्पून गूळ आणि एक टीस्पून तूप घ्या. दोन्ही पदार्थ व्यवस्थित एकत्र करा आणि नंतर ते खा. असं खाल्ल्याने त्वचेला कोणते फायदे होतात तर मंडळी, त्वचेवरचे पिगमेंटेशन, पिंपल्स, ॲक्ने कमी होतात. वाढत्या वयासोबत त्वचा सूर करते तसेच सैलसर पडल्यासारखी होते. असा त्रास कमी करण्यासाठीही गूळ तूप एकत्र करून खाणे उपयुक्त ठरते, कारण त्यामुळे एजिंग प्रोसेस हळूवार होते. आता गूळ आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, त्यामुळे त्वचेवर नैसर्गिक ग्लो देखील येतो. शरीराचे तापमान नियंत्रणात राहण्यास मदत होते, पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी मदत होते, हाडे मजबूत होतात, मायग्रेनचा त्रास कमी होतो आणि तूप आणि गूळ एकत्र करून खाणे देखील फायदेशीर ठरते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही रोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये गूळ आणि तूप एकत्र करून खाल्लं तर नक्कीच तुमच्या शरीराला याचा चांगला लाभ होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर निरोगी आयुष्य जगायचं असेल, रोग नसेल होऊन द्यायचा, तर रोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये गूळ आणि तूप एकत्र करून नक्की खा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.